विद्युत तारांच्या घर्षणाने ठिणग्या पडून मुळज शिवारातील तीन एकर ऊस जळून खाक. उमरगा तालुक्यातील मुळज शिवारातील वलीपाशा गफूर वाडीकर यांचे जमीन गट क्रमांक दोनशे अकरा बट दोन बट एक व जमीन गट क्रमांक दोनशे अकरा बट दोन बट तीन मधील एकूण क्षेत्र शून्य शून्य हे पॉईंट अठ्ठावन्न आर व दस्तगीर गफूर वाडीकर यांचे जमीन गट क्रमांक दोनशे अकरा बट दोन बट एक मधील क्षेत्र शून्य शून्य हे पॉईंट साठ आर या जमिनीतील ऊसाला विद्युत पोलच्या तारांमध्ये घर्षण होऊन त्यामधून ठिणग्या पडून सदरच्या ठिणग्यांमुळे वर नमूद ऊस आग लागून दिनांक आठ रोजी जळाले असल्याची घटना घडली आहे. यामुळे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. या घटनेसंदर्भातची लेखी स्वरूपात माहिती महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी शाखा उमरगा येथील कार्यालयास उमरगा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद सूर्यवंशी यांना एका निवेदनाद्वारे संबंधित शेतकऱ्यांनी लेखी स्वरूपात कळवले आहे.